सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
तुकाराम महाराजांच्या हाती लवकरच मशाल. तालुक्यातील शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य. उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर पक्षप्रवेश. उपजिल्हाध्यक्ष सागर पाटील. हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांच्या हाती लवकरच शिवबंधन बांधून आपल्यासह शेकडो कार्यकर्त्यांसह काही दिवसात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जाहीर प्रवेश करणार, अशी माहिती उपजिल्हाध्यक्ष सागर पाटील यांनी दिली. पुढे बोलताना म्हणाले की, महाविकास आघाडीच्या काळात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोरोना काळात उल्लेखनीय कामगिरी केली. त्यांच्या कार्याची दखल विविध देशांनी घेतली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रातील जनतेच्या हिताचे अनेक निर्णय घेऊन महाराष्ट्रातील जनतेच्या मनात वेगळी प्रतिमा निर्माण केली आहे. सध्या विधानसभेचे वारे वाहू लागले आहे. जत विधानसभा मतदारसंघातून हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांना आम्ही शिवसेना उबाठाकडून विधानसभा लढवावी असा आग्रह केला असून त्यांनीही हिरवा कंदील दाखवला असल्याचे समजते. तुकाराम बाबांनी गेली 10-12 वर्ष तालुक्यात सक्रियरित्या काम केलं आहे. कोरोनाच्या काळात तुकाराम बाबांनी अनेकांना मदतीचा हात दिला. यामध्ये भाजीपाला वाटप, जनावरांना चारा वाटप, संसार उपयोगी साहित्यांचे वाटप केलं. त्यामुळे तालुक्यातील गोरगरीब जनतेचा मसिहा म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून जत तालुक्यात चांगले नेटवर्क आहे. तुकाराम बाबा शिवसेनेत येणार असल्याची बातमी समजताच शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य संचारले असून जीवाचे रान करू व कोणत्याही परिस्थितीत बाबांना आमदार करण्याचा विडा जत तालुक्यातील निष्ठावंत शिवसेनेने घेतला असल्याचे समजते. यावेळी बोलताना सागर पाटील म्हणाले,
विधानसभा लढवायचीच आहे, कारण आम्हाला आता आघाडी धर्म पाळायचाच नाही, हे डिक्लेअर आहे. कारण का लोकसभेला जो आम्हाला त्रास झाला तो आम्ही शब्दात सांगू शकणार नाही, कारण तो आमच्या पाठीत खुपसलेला खंजर आहे. तर त्या अनुषंगानं आम्ही एक नवीन चेहरा, जेणेकरून आध्यात्मिक चेहरा की आजपर्यंत कुठल्याही राजकीय बॅनरच्या खाली कधीही न आलेला चेहरा, आमची जी शिवसेनेचं जी ब्रीदवाक्य आहे की 80% समाजकारण व 20% राजकारण, असा चेहरा असणारा, जेणेकरून कोरोना काळामध्ये अगदी लोकांना टनानं भाजीपाला वाटणारा व्यक्ती, अगदी जिथं कुठं जळीत झालं, कुठं लोकांना अडचण आली तर पहिली त्यांची मदत पोहोचवणारी व्यक्ती, आध्यात्मिक व्यक्ती आणि हजारो त्यांची लोक भक्त असणारे, असं निष्कलंक शुभ्र आणि जतचा भूमिपुत्र असे म्हणजे आपले तुकाराम बाबा महाराज यांना आम्ही साकडं घालणार आहोत. आणि आमची ही सगळी समिती शिवसेनेची उद्या आम्ही त्यांना भेटासाठी चाललो आहोत. आम्ही त्यांना विनंती करणार आहोत आणि त्यांचा होकार घेऊन लवकरच आम्ही ह्या 2 दिवसामध्ये उद्धव साहेबांच्याकडे त्यांची जाऊन भेट घालून त्यांचा प्रवेश घेऊन आम्ही त्यांच्या परवानगीनं आम्ही त्यांची जत तालुक्याची विधानसभेची उमेदवारी जाहीर करणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये जी काय राजकारणाची समीकरणं पलटतील त्या आपणास आम्ही पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये कळवू.